आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस त्यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत साजरा केलेला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा केलाय. दिव्यांग विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत संवादही साधला. देशभरातून मान्यवरांचे फोन संदेश उपमुख्यमंत्री फडणवीसांना आले. त्यांनी मात्र त्यांचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा केलेला आहे. पेणमधील दिव्यांग विद्यार्थ्यांनी आग्रह केला असता त्यांना तात्काळ प्रतिसाद देत देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा केलेला आहे. पेण इथं दिव्यांग मुलांची शाळा आहे. या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आज साजरा केला. देवेंद्र फडणवीस हे सातत्याने दिव्यांगांच्या बाबतीत सहकार्याची भूमिका घेत असतात. यावेळेसही त्यांनी त्यांचा वाढदिवस दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत साजरा केला अत्यंत साधेपणाने. दरम्यान या संस्थेला मोठी मदतही देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. या सर्व मुलांनी देवेंद्र फडणवीसांशी संवाद साधण्याचा आग्रह धरला असता त्यांनी त्यांचा आग्रह मान्य केला आणि त्यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला.